एका लग्न समारंभात आनंदाचं वातावरण अचानक दुःखात बदललं, कारण येथे लग्नावेळी नवरदेवाचा अचानक मृत्यू झाला. लग्नानंतर अवघ्या 3 सेकंदात या नवरदेवाला हृदयविकाराचा झटका आला. यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, पण रुग्णालयात पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. कर्नाटकातील बागलकोट येथील जमखंडी येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. डॉक्टरांनी सांगितलं की रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच या तरुणाचा मृत्यू झाला होता. नवरदेवाला अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. मृत तरुणाचं नाव प्रवीण असं होतं. तो 26 वर्षांचा होता. प्रवीणच्या मृत्यूनंतर लग्न समारंभात एकच शोककळा पसरली. अशा प्रकारे त्याचा मृत्यू झाल्याने त्याच्या कुटुंबाला याचा मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबत नाहीयेत. आपल्या मुलाच्या लग्नाची तयारी केलेल्या त्याच्या आई-वडिलांनी कधीच कल्पना केली नव्हती की घरी सून आणण्याऐवजी ते आपल्या मुलाचं पार्थिव घेऊन येतील. लग्नासाठी सजलेली प्रवीणची नवरी लग्नाच्या काही सेकंदातच विधवा झाली. नवऱ्याचा अशा प्रकारे आपल्या डोळ्यासमोर झालेल्या मृत्यूने तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. मांडवातच नवरीने एकच टाहो फोडला. विवाहित होताच तिने तिचा नवरा गमावला होता. लग्नानंतर काही सेकंदातच ती विधवा झाली होती. ज्याच्यासोबत सुखी संसाराची स्वप्न तिने पाहिली होती त्याच्या घरी बायको म्हणून जाण्यापूर्वीच त्याने या जगाचा निरोप घेतला होता. तिचा आक्रोश पाहून उपस्थित साऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. प्रवीण त्याच्या लग्नासाठी खूप आनंदी होता. त्याचं लग्न मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात झालं. प्रवीणच्या लग्नातील प्रत्येक विधी उत्तम प्रकारे आयोजित करण्यात आला होता. एवढंच नाही तर प्रवीणने त्याच्या पत्नीसोबत प्री वेडिंग शूटही केलं होतं. पण नियतीला त्याचा हा आनंद बघवला नाही आणि लग्नातच त्याचा मृत्यू झाला. ही घटना जमखंडी गावात घडली. प्रवीणने वयाच्या 26व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. या घटनेनं त्याचं कुटुंब शोकसागरात बुडालं आहे.